सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, नवी दिल्ली, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, कानपूर व मुंबई जिल्हा प्रशासन वाशिम यवतमाळ आणि ईश्वर देशमुख फाउंडेशनच्या वतीने आयोजित दिव्यांगजन आणि ज्येष्ठ व्यक्तीच्या सहाय्यासाठी आधारभूत साधने वाटप करण्याच्या दृष्टीने कारंजा बायपासवरील स्थानिक तालुका व शहर shivsena उबाठा गट यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा काळी कारंजा येथे दिव्यांगाच्या पुनर्तपासणी व नोंदणी शिबिरासाठी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या उपस्थितीत भव्य असा दिव्यांग मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार संजय भाऊ देशमुख यांनी केले. यावेळी मंचकावर shivsena उबाठा पक्षाचे जिल्हा उपप्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ताभाऊ तुरक, shivsena जिल्हा प्रमुख प्रियाताई महाजन, कारंजा तालुका प्रमुख विलासराव सुरळकर, शहर प्रमुख गणेश बाबरे, विद्यार्थी सेना प्रमुख शंभूराजे जिचकार, खासदारांचे PA Omkar Kakade, Maharashtra अपंग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय कडोळे, कार्याध्यक्ष ब्रह्मदेव बांडे, काळी खेडा माजी सरपंच प्रदीप वानखडे उपस्थित होते. सर्वप्रथम खासदार देशमुख यांनी दिव्यांग आणि ज्येष्ठांशी संवाद साधून फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन जाहीर केले. त्यानंतर स्थानिक shivsena पदाधिकारी दत्ताभाऊ तुरक, विलासराव सुरळकर, गणेश बाबरे, शंभूराजे जिचकार, प्रियाताई महाजन यांनी शाल श्रीफळ देऊन खासदार देशमुख यांचा सत्कार केला. त्यानंतर माजी सरपंच प्रदीप वानखडे, जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, महाराष्ट्र दिव्यांग संस्थेचे संजय कडोळे, कार्याध्यक्ष ब्रह्मदेव बांडे, धनराज जाधव, प्रमोद ठाकरे, चित्रा वाकडे, सुचित्रा हटकर, रेणुका जाधव, गुलाबराव राठोड, कांताबाई लोखंडे, लोमेश चौधरी, रोशना रेघीवाले यांनी शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. उद्घाटनाप्रसंगी बोलताना खासदार संजय देशमुख म्हणाले, मी दिव्यांगाच्या सेवेला प्राधान्य देऊन प्रत्येकाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यास कटिबद्ध आहे. दिव्यांगांना कोणतीही अडचण आल्यास मला कळवा, असे त्यांनी आवर्जून सांगितले. यावेळी शेकडो दिव्यांग बांधवांनी नाव नोंदणी करून कागदपत्र सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलासराव सुरळकर, आभार ब्रह्मदेव बांडे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता ओंकार काकडे यांनी अथक परिश्रम घेतले. याप्रसंगी UDID card धारक नवीन 370 लाभार्थी पात्र ठरल्याचे कळवण्यात आले. आयोजकांकडून कार्यक्रमाला असलेल्या दिव्यांगांची बसण्याची, भोजनाची व थंड पाण्याची चोख व्यवस्था करण्यात आली होती, असे वृत्त मिळाले आहे.
मी सदैव आपल्या आमच्या दिव्यांग बंधूच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहणार आहोत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी MaharashtraMail या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
आपल्या शेतकऱ्याचा मोर्चा आपण 2 तारखेला आपण आयोजित केलेला आहे. या ठिकाणी सर्व पदाधिकारी.